World Vinayak Vastu Papal या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पूर्व दिशेबद्दल माहिती जाणून घेऊ. पूर्व दिशा आपली सोशल कनेक्शन, सोशल कनेक्टिव्हिटी दाखवते. आपले सोशल कनेक्शन कसे आहे ते आपण पूर्व दिशेवरून पाहू शकता. जर आपल्या घरातील पूर्व दिशा बॅलन्स असेल तर आपले सामाजिक संबंध चांगले असतात. सरकारी कामांसाठी, राजकारणी लोकांसाठी ही दिशा खूप महत्त्वाची असते. गव्हर्मेंट जॉबसाठी देखील ही दिशा संतुलित असणे आवश्यक असते. ज्या लोकांचे मार्केटिंगचे काम आहे त्या लोकांना समाजाशी चांगले संबंध ठेवण्यासाठी ही दिशा संतुलित असणे खूप गरजेचे असते. कारण मार्केटिंगचं काम हे समाजाशी निगडीत असते, त्यासाठी आपली नेटवर्किंग चांगली असणे गरजेचे आहे. तसंच आपल्या घरात कोणाचं लग्न होत नसेल, लग्नासाठी तुम्ही स्थळं पाहत असतील, त्यात अडचणी येत आहेत, स्थळं सांगून येत नाहीत किंवा आपले नातेवाईक आहेत, नातेसंबंध पण त्यांच्याशी चांगले आहेत, पण आपल्याला ती लोकं स्थळं सुचवत नाहीत आणि आपल्याला हवे तसे स्थळ देखील येत नाहीत. ही दिशा असंतुलित असेल तर अशा अडचणी, प्रॉब्लेम येतच असतात. तर आपल्याला आपल्या घरातील पूर्व दिशा चेक करायची आहे. पूर्व दिशेला आपण काय ठेवलं आहे, काय ठेवायला पाहिजे. कोणत्याही बिझनेसला यशस्वी करण्यासाठी मार्केटिंग हे महत्त्वाचे असते आणि त्यासाठी पूर्व दिशा बॅलन्स असणे गरजेचे आहे. जर या दिशेला वास्तुदोष असेल तर समाजाशी संबंध बिघडतात, आपले सोशल कनेक्शन खराब करते. आता आपण या दिशेला काय हवे व काय नको ते पाहूया. पूर्व दिशेला टॉयलेट सीट असू नये. जर या दिशेला टॉयलेट सीट असेल तर आपले समाजाशी संबंध राहणार नाही, आपले सोशल कनेक्शन राहणार नाही, सरकारी कामांचे प्रॉब्लेम सुरू होतात, मुलांना सरकारी जॉब मिळणार नाही. शिवाय विवाह म्हणजे लग्नासाठी स्थळं देखील येणार नाहीत, अडचणी लग्नात येतात, लग्न होण्यातच अडचणी येतात. तर आता या टॉयलेट सीटसाठी उपाय काय करायचा, तर आपल्याला काय करायचं आहे, तो रिमूव्ह तर करू शकत नाही, तर या दिशेच्या टॉयलेट सीटच्या चारीही बाजूनी, इंडियन असेल तर चार बाजूनी येतं आणि वेस्टर्न टॉयलेट असेल तर तीन बाजूनी येते. हिरव्या रंगाची तीन ते चार इंचाची चिकट टेप मार्केटमध्ये मिळते, ती आणायची, टॉयलेटच्या चारही बाजूनी ते चिटकवायची.
मार्केटमध्ये स्टेनलेस स्टीलची एक ते दीड इंचाची स्ट्रीप मिळते, ती आणायची आणि ती आपण टॉयलेटच्या चारी बाजूनी किंवा तीन बाजूनी लावू शकता. त्यामुळे टॉयलेटचा वास्तुदोष निघून जाईल, आपल्याला त्याचा कोणताही त्रास जाणवणार नाही. हिरवी टेप लावल्यामुळे टॉयलेटची अशुभ एनर्जी पुढे येत नाही, टॉयलेटमधूनच फ्लश आउट होते व आपल्याला टॉयलेटचे दुष्परिणाम त्रास देत नाहीत आणि टॉयलेटचा वास्तुदोष संपतो. आता या दिशेला किचन असेल तर या दिशेचा किचनचा ओटा जर हिरवा असेल तर आपल्याला काही करायची गरज नाही, तो ऑलरेडी बॅलन्स झाला आहे. पण जर किचनचा ओटा जर काळा असेल तर इथे असंतुलितपणा निर्माण होतो, वास्तुदोष निर्माण होतो. आता आपल्याला या भागात वास्तुदोष दूर करून ही दिशा बॅलन्स करायची आहे. तर इथे बॅलन्स करण्यासाठी काय करायचं आहे, गॅस शेगडीच्या खाली आपल्याला जेवढी शेगडी आहे त्या मापाने हिरवी ग्रेनाईटची लादी आणायची आणि ती शेगडीच्या खाली घालायची, म्हणजे या दिशेचा वास्तुदोष संपतो. किंवा लादी नाही आणायची असेल तर तुम्ही गॅस शेगडीखाली जेवढी शे शेगडी आहे त्या मापाने हिरवा रंग ऑइल पेंट काढू शकता, त्यामुळे वास्तुदोष दूर होईल आणि ही दिशा बॅलन्स होईल. या दिशेला कधीही देवघर किंवा देवारा असू नये, तो तुम्हाला दुसऱ्या दिशेला योग्य ईशान्य किंवा पश्चिम दिशेला शिफ्ट करावा लागेल. आणि जर तुम्ही या दिशेचा मंदिर हटवू शकत नसाल तर देव्हाऱ्यात लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा बल्ब वापरू नये किंवा कपडा देखील देव्हाऱ्यात वापरणार असाल तर लाल आणि पिवळा वापरू नये, त्यामुळे इथे असंतुलितपणा निर्माण होणार. तुम्ही हिरवा, ब्ल्यू कलरचा, क्रीम कलरचा, ऑफ व्हाईट कलरचे कपडे देवाच्या इथे वापरू शकता, सोनेरी रंगाचा पण वापरायचा नाही. या दिशेला जर वॉशिंग मशीन ठेवली तर ती देखील आपल्याला इथे बरेच प्रॉब्लेम क्रिएट करते. त्यासाठी वॉशिंग मशीन खाली निळ्या रंगाचा मॅट टाका आणि वॉशिंग मशीन काम झाल्यावर निळ्या रंगाच्या कपड्याने किंवा हिरव्या रंगाच्या कपड्याने आपण झाकून ठेवू शकता किंवा निळ्या हिरव्या रंगाचा कवर शिवू शकता. त्यामुळे वॉशिंग मशीनचा आणि या दिशेचा वास्तुदोष संपून जाईल. या दिशेचे तत्व हे वायुतत्व आहे, त्यामुळे या दिशेला पृथ्वी तत्व आणि आकाश तत्व कधीही यायला देऊ नये, कारण पृथ्वी तत्व आणि आकाशतत्व हे या दिशेचे शत्रू तत्व आहेत. जसे ग्रे व सफेद रंग या दिशेला अवॉइड करायचा, लाल आणि पिवळा रंग या दिशेला यायला द्यायचा नाही. तसेच या दिशेला स्टोर रूम करू नये, स्टोरेज करून ठेवू नये, अडगळ अजिबात ठेवू नये. आता या दिशेला काय चांगलं आहे ते बघूया. आपण या दिशेला बेडरूम असेल ना तर ते खूप चांगले लाभ देते. इथे झोपणाऱ्या लोकांचे किंवा इथे झोपणाऱ्या व्यक्तीचे नेटवर्किंग खूप चांगले असते, सोशल कनेक्शन पण खूप चांगले असते. या दिशेला ड्रॉइंग रूम असणे खूप चांगले असते. त्यांना ड्रॉइंग रूममध्ये बसून मार्केटिंगचे काम करता येते किंवा चर्चा करता येते आणि ती सक्सेस देखील होते. पण ही दिशा बॅलन्स असायला हवी. ही दिशा बॅलन्स करून जर या दिशेला मार्केटिंगचं काम केलं तर ते लवकर पूर्ण पण होते, काम चांगलं पण होते, त्यामुळे तुमचं नाव पण होते. या दिशेला बसून अभ्यास केला, पूर्वेकडे तोंड करून या दिशेला जर अभ्यास केला तर तो देखील खूप चांगला होतो. अभ्यासासाठी समाजाचे पण आपल्याला सपोर्ट भरपूर मिळते. या दिशेला मार्केटिंगमुळे आपले नेटवर्किंग मजबूत होते आणि वाढते. या दिशेला सुंदर झाडे लावली तरी चालतात, पण झाडाच्या कुंड्या पिवळ्या, सफेद, ग्रे किंवा लाल रंगाच्या नसाव्यात. या दिशेला ब्ल्यू, ब्लॅक, ब्राऊन, ग्रीन या रंगाच्या किंवा हे रंग लाईट शेडमध्ये वापरू शकता आणि कुंड्या सजवू शकता. पूर्व दिशा ही उगवत्या सूर्याची दिशा आहे, म्हणून या दिशेला आपण उगवत्या सूर्याचे चित्र ब्राऊन चौकट करून त्या फ्रेममध्ये लावली तर तर खूप चांगले लाभ प्राप्त होतात. आपले सोशल कनेक्शन चांगले ठेवण्यास ही फ्रेम खूप मदत करते. ही फ्रेम चौरस नसावी, आयताकृतीच असावी. जर चुकून आपण या दिशेला चौरस फ्रेम केली तर आपल्याला खूप नुकसान होईल, म्हणून सांगते आयताकृतीच फ्रेम असावी. या दिशेला जर आपला मुख्य प्रवेशद्वार असेल तर तो खूप लाभदायक असतो. मात्र दरवाजाचा उंबरठा हा लाल, सफेद किंवा पिवळा नसावा, एवढी काळजी घ्या. आता आपण सर्व पूर्व दिशेची माहिती जाणून घेतली. आपल्या घरात चेक करू शकता आणि काय अडचण असेल तर आपण कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.